चांदवड तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाचे 64 पदाधिकाऱ्यांची सामूहिक राजीनाम्याचे पत्र नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादा भुसे यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. चांदवड तालुक्यातील शिवसेना शिंदे गटाचे तालुका प्रमुख विकास भुजाडे यांचे अचानकपणे पद रिक्त केल्याने संपूर्ण चांदवड तालुक्यातील जिल्हा परिषद गटातील गटप्रमुख, गणप्रमुख तसेच शाखा प्रमुख व तालुक्याचे पदाधिकारी यांनी आज चांदवड मनमाड रोडवरील विकास भुजाडे यांच्या शिवसेना संपर्क कार्यालयात एकत्रित येऊन पत्रकारांशी झालेल्या बैठकीत संदर्भात विविध पदाधिकाऱ्यांनी नाराजी व्यक्त करत सामूहिक बदल पदाधिकाऱ्यांच्या राजीनाम्यावर नाव व सही करून सर्वांनी पालकमंत्री दादा भुसे मालेगाव येथे जाऊन त्यांना या राजीनाम्याचे 64 पदाधिकाऱ्यांचे पत्र देण्यात आले. तसेच पालकमंत्री यांना पक्षाच्या पदाधिकारी यांनी भेटणे हे काही गुन्हा आहे का, असे या बैठकीच्या वेळी निवृत्ती घुले, फौजी नाना घुले यांनी सांगितले.
आगरवाडी कुठे, असे पदाधिकारी जे आमच्यावरती लादले गेले, असे पदाधिकारी लादले गेले की राहायला ते कल्याण डोंबिवलीला. आम्ही हिशोब चांदवड तालुका, चांदवड देवळा संपर्क प्रमुख पद हे कोणतं आहे? जबाबदारीचं पद आहे. आणि जबाबदारीचं पद असताना अशा लोकांची नेमणूक जर तिथून आमच्यावर लादत असेल, ठीक आहे, लादली ते पण आम्ही मान्य केलं. मग आमचा विकासजी भुजाडे हे जे तालुका अध्यक्ष आहे, यांनी आत्तापर्यंत इतकं खर्चिक असेल कोणतंही असं सर्व कामं एकदम न्यायनीती अगदी तन्मनधनानं केलं. आणि त्याला जोडी ही आमची सगळी टीम, सर्व पदाधिकारी, आम्ही सर्व ग्रामीण भागातले, पण आमचं अगदी तळमळीनं ना निधी मिळू द्या ना काय होऊ द्या, परंतु पक्षाचं काम प्रामाणिक करायचं, पक्षाच्या कामात अडथळे, ठीक आहे, असं आम्ही ते मान्य केलं. वेळोवेळी आम्ही पालकमंत्र्यांना जाऊन भेटलो, तिथं पण ते म्हणजे प्रोटोकॉल नाही. आता पालकमंत्री जर जिल्ह्याचा आहे, पण जिल्ह्यातून आम्ही जाऊन त्यांना भेटू शकत नाही, भेटून जाणं गुन्हा आहे का? ठीक आहे, आम्ही गुन्हा केला असेल तरी आम्ही माफी मागितली बऱ्याच वेळेस. हे सर्व काम करत असताना आम्हाला पक्षाचं काम करण्यात खूप अडचणी आल्या. असो, सगळ्या अडचणीला मात करून आम्ही सर्व ते आमचं काम एकदम व्यवस्थित चालू होतं. पण गेल्या 2-4 दिवसात अशी एक ठिणगी पडली की आमच्या अध्यक्षाचं विकासजी भुजाडे यांचं दिल्लीला त्यांच्या संस्थेचं काहीतरी काम होतं. आता त्यांना कुठेतरी भेटायचं होतं संस्थेचं, म्हणजे त्यांचं खताचा धंदा आहे, त्याच्यामध्ये संस्थेचा खताचा धंदा आहे, त्यांचं काही 800 कोटी तरी काय काम होतं, नाफेडला मिटिंग पण होती, म्हणून ते गेल्या 4 दिवसापूर्वी साधारण 10-11 तारखेला ते दिल्लीला गेले होते. तिकडून आम्ही सगळे आता पदाधिकारी पाहतो, एक दिवस व्हॉट्सअपला आलं की तालुका अध्यक्ष यांचं पद काढण्यात आलं.
कोणी काढण्यात आलं?
कोणी काढलं तर ते व्हॉट्सअपला दिसलं का ते चौधरी साहेबांचं पत्र आहे. चौधरी साहेबांनी आदेश केला, काम का तालुका अध्यक्ष करण्यात आला. म्हणजे यांना कोणतंही कारण, कोणत्याही पदाधिकाऱ्यांना कोणालाही न विचारता यांचं पद काढलं गेलं. हे कारण आमच्या खूप मनामध्ये खंत वाटायची, झालं कसं? आम्ही त्यांना फोन केला, तुम्हाला कोणी विचारलं का? ते म्हणजे मला कोणाचा फोन नाही. आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांना आम्ही ग्रामीणमधल्यांना फोन करून विचारलं, आम्हाला कोणालाही फोन नाही, कोणाला विश्वासात घेतलं नाही, काही नाही. की कुठलंही काढलं, मग अध्यक्षपद कसं काढलं? आमच्या तर कोणाची मिटिंग लावली नाही, काही नाही, अध्यक्षपद काढलं गेलं.
सत्ता नसताना मी या पक्षात प्रवेश केला व चांदवड तालुक्यातील एक एक कार्यकर्ता जमा करून शिंदे गटाला मोठे केले. परंतु मी एवढे मोठे जाळे चांदवड तालुका पसरवले, त्याचा थोडा पण विचार न करता मला या अध्यक्षपदावरून खाली करताना विश्वासात न घेता शिंदे गटाच्या पक्षाचा चांदवड तालुका जिल्हा अध्यक्षपद रद्द केले, याची मला व माझ्या कार्यकर्त्यांना खंत वाटते, असे विकास भुजाडे यांनी आपली खंत व्यक्त केली.
सर, तुम्ही ज्या पक्षामध्ये काम करत होते, शिवसेना पक्षामध्ये, परंतु तुम्हाला त्या शिवसेना पक्षामधून काढले गेले असं तुम्हाला माहिती पडलं, या संदर्भात काय सांगाल?
मी आदरणीय आमचे श्रद्धास्थान माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वावरती आम्ही विश्वास ठेवून या पक्षामध्ये कामाला सुरुवात केली. कामाला सुरुवात केल्यानंतर सर्वप्रथम आपण संपूर्ण चांदवड तालुक्यात पहिला एकही शिवसेनेचा पदाधिकारी नव्हता, सत्ता असतानाही कोणी प्रवेश केला नव्हता, परंतु शिंदे साहेबावरती विश्वास ठेवून माझ्याबरोबर माझे मित्र फौजी नाना घुले, दत्ता आबा गांगुर्डे आणि सर्व मित्रपरिवार आणि प्रवेश केला. प्रवेश केल्यानंतर आम्ही चांदवड तालुक्यात शिवदूत असेल, प्रमुख असेल, सर्व पदाधिकारी यांची गावोगावी जाऊन स्वतः भेट घेऊन पूर्ण पक्षाची बांधणी केली आणि सर्व हे व्यवस्थित सुरू असताना लवकरच आम्हाला जे आढावा बैठक झाली चांदवड देवळा मतदारसंघाचे आदरणीय श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या उपस्थित, तेव्हा श्रीकांतजी शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलं होतं का तुम्ही बूथ प्रमुख एवढ्या मोठ्या प्रमाणात केले तर तुम्ही शिवदूतचा मेळावा आमचा या मुख्यमंत्री जनकल्याण कक्षाचे जे पदाधिकारी आहेत त्यांनी ते 16 तारखेला मेळावा घेतलेला होता आणि त्या दृष्टीने आमची तयारी चालू होती. मी कामानिमित्त बाहेर होतो आणि कुठली पूर्वसूचना माझ्या पूर्ण पदाधिकाऱ्यांना काय कुठलीही माहिती नसताना माझ्या तालुका प्रमुख पदावरती दुसऱ्या कार्यकर्त्याची नेमणूक करून माझ्यावरती एक प्रकारे हा अन्यायच केला. या आजपर्यंत या जे पक्ष उभारणी करताना आदरणीय पालकमंत्री साहेब दादाजी भुसे साहेब यांनी मला वेळोवेळी सहकार्य केलं आणि म्हणूनच आज एवढं मोठं जाळं चांदवड तालुक्यात मी उभं करू शकलो आणि पूर्ण जनतेचा विश्वास आज या पक्षावरती वाढत चालला होता आणि काही वरिष्ठ लोकांनी माझी लोकप्रियता ही वाढत असताना कुठल्याही कारण नसताना मला पदावरून दुसऱ्या कार्यकर्त्याची नेमणूक करून माझ्यावर अन्याय केला. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. कार्यकर्ता म्हणून या पक्षात काम करत.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संघटना ही तळागाळातून उभी केली व त्याचा थोडाफार सुद्धा विचार न करता तालुक्यातील नागरिकांनी तालुका अध्यक्षपद विकास भुजाडे यांचे रद्द केले. त्या संदर्भात आम्ही शिवसैनिक आज या संघटनेपासून या संघटनेला राजीनामा देत आहे असे सांगितले. एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री झाले तरी चांदवडमध्ये शिवसेना नव्हती, तरी शिवसेना शिंदे गट हा विकास भुजाडे यांनी जिवंत केला, परंतु त्यांच्या या अध्यक्षपदावरून त्यांना खाली केले. त्यामुळे मी श्रीराम जाधव देखील या पक्षाला राजीनामा देत आहे असे श्रीराम जाधव यांनी सांगितले.
सांगाल तुम्ही आजच्या या बैठकीमध्ये जो
प्रथमतः जय महाराष्ट्र. मी श्रीराम जाधव, मी शिवसेनेचा तालुका समन्वयक आहे. मी या सेनेमध्ये येण्याचं कारण फक्त विकासजी भुजडे यांच्यामुळं मी या सेनेमध्ये आलेलो आहे. आणि यात इथं यायचं कारण असं आहे की माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रेमापोटी आम्ही इथं आलेलो आहे. त्यांचं काम चांगलं आहे. ह्या तालुक्यामध्ये शिवसेना ही संपलेली होती, शिवसेना हा विषय संपलेला होता. मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब झाले तरी तालुक्यामध्ये त्यांचा एकही कार्यकर्ता नव्हता. म्हणजे असं समजा मेलेली शिवसेना माननीय विकासजी भुजडे साहेब यांनी जिवंत केली आणि ती जिवंत करून इतकी मोठी केली की ह्या तालुक्यामध्ये काही लोकांच्या ती डोळ्यात खुपायला लागली. म्हणून काही लोकांनी काट्या करून किंवा काडी करून विकासजी भुजडे साहेब यांचावाला तालुकापद काढण्यासाठी प्रयत्न केला आणि विकासजी भुजडे साहेबांच्या विश्वासावरती विश्वास ठेवून मी आता सेनेमध्ये आलेलो आहे आणि विकासजी भुजडे मिळतीच माझाही राजीनामा राहील, एवढंच मी तुम्हाला या ठिकाणी सांगतो.
या बैठकीत मी एवढेच सांगू शकतो की विकास भुजाडे यांचे अध्यक्षपद काढले, त्यामुळे आम्ही या पक्षाला मी व आम्ही सर्वजण राजीनामा देत आहे असे दत्तात्रय गांगुर्डे यांनी सांगितले.
काय सांगाल आबा, आज या शिवसेनेच्या पक्षाची जी बैठक झाली आणि त्या बैठकीमध्ये काही नाराजी व्यक्त करताय तुम्ही, असं काय काय कारण?
जय महाराष्ट्र. मी दत्तात्रय गांगुर्डे, मी तालुका उपप्रमुख म्हणून काम करत होतो. नुकतीच 2 दिवसापूर्वी माझी विधानसभा सहसंपर्क म्हणून नियुक्ती करण्यात आली. मागच्या एक वर्षामध्ये विकासजी भुजाडे यांच्या नेतृत्वामध्ये चांदवड तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात शिवसेनेचे कामकाज झालं. प्रत्येक गावामध्ये शिवदूत, बूथ प्रमुख नियुक्ती करण्यात आली. पण गेल्या 2-4 दिवसामध्ये पक्षाकडनं संघटनेच्या काही कामामध्ये अचानक त्यांचं तालुका प्रमुख पद काढण्यात आलं. ते जरा आमच्या सर्व कार्यकर्त्यांना चुकीचं वाटलं, म्हणून आजच्या बैठकीमध्ये सर्वांनी एकमताने राजीनामा द्यायचं ठरवलं निषेधार्थ. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याबाबत माझं सांगणं असं आहे की तालुका अध्यक्षपद निर्माण केलं आणि हे जी संघटना उभी केली आदरणीय शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली, तर त्यावेळेस झिरो होती, झिरोतून ही सगळी संघटना आम्ही तळागाळातून उभी केली. शिवदूतापासून गाव प्रमुख, गट प्रमुख, गण प्रमुख अशी जी संघटना उभी केली, त्याच्यात बबनराव तुपकरे, भागवतांना आहे, फौजीनाना आहे, आम्ही सगळेच लोकांचा पाठिंबा होता आम्हाला. आणि आम्ही ही संघटना शिंदे साहेबांची शिवसेना म्हणून एकदम जोमानं काम केलं आणि एवढी जोमानं ती संघटना मजबूत केली. आणि आजही कार्यकर्ते खूप जोमात आहे, मजबूतीने हे आम्ही उमेदीनं कामाला आहे. परंतु या उमेद, अशी उमेद असताना आमचे जे तालुका प्रमुख आहे यांना त्यांनी पदावरून जे मधले जे हे जे काय कार्यकर्ते आहे, जे कोणी आहे, जे शिंदे साहेब झालं, भुसे साहेब झालं, त्याच्यानंतर जे यंत्रणा आहे यांनी जे यंत्रणेने ते यांच्याबद्दल काय काय धुसफूस करून त्यांना कामावरून काढलं, त्याचा निषेध म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून जी संघटना उभी केली होती.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी देविदास जाधव, चांदवड.